नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यात पावसाच्या उघडझापच्या परिणामामुळे व्हायरल इन्फेक्शनच्या रुग्णात वाढ, लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकही बेजार. सध्याच्या वातावरणामुळे व्हायरल इन्फेक्शनचे रुग्ण वाढलेत. जयसिंगपूरचे प्राथमिक रुग्णालय, ग्रामीण भागातील सरकारी दवाखाना, खासगी रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. व्हायरल इन्फेक्शनचा परिणाम लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर झाला आहे. पावसामुळे वातावरणात झालेल्या बदलामुळे संसर्गजन्य आजार वाढलेत. डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, त्यामुळे डेंग्यूच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. ढगाळ वातावरण, पाऊस, मध्येच ऊन आणि दमट वातावरणामुळे जीवाणू व विषाणूंचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे सध्याच्या वातावरणामुळे घराघरात व्हायरलचे रुग्ण दिसत आहेत. यात लहान मुलांना ताप तर मोठ्या व्यक्तींना ताप, कणकण, खोकला, अंगदुखी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सर्दी, खोकला, डोके व अंग दुखणं, ताप, मळमळ, श्वास घ्यायला त्रास, औषध घेतल्यानंतर काही दिवस ताप चढउतार होत राहणे ही इन्फेक्शनची लक्षणे. सर्दी, खोकला, घशाच्या संसर्गानं डोकं वर काढलं आहे. रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या व्यक्तींना याचा अधिक त्रास होतो. शिरोळ तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर म्हणाले की सर्दी, ताप, खोकला, अंगदुखीचे रुग्ण वाढलेत. सर्वत्र व्हायरल इन्फेक्शन सुरू झालं आहे. त्यामुळे लहान मुलांसह सर्वच वयोगटातील व्यक्ती व्हायरल इन्फेक्शनमुळे त्रस्त असल्याचं दिसतं. हे उपाय करा. पावसात भिजणं टाळावं, बाहेरचं खाणं टाळावं, उकळून थंड केलेलं पाणी प्यावं, कोणताही पदार्थ खाताना हात स्वच्छ धुवावेत, खोकताना शिंकताना नाकातोंडावर हात ठेवावा, भरपूर पाणी प्या. प्रकृती बिघडली असेल तर त्वरित रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.